नमस्कार, मी Vitthal Bhadmuke, news twenty four Maharashtra live च्या maharashtrakatta या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचे आपले कट्ट्याचे प्रमुख पाहुणे युवा उद्योजक nilesh bhandure आहेत. nilesh bhandure हे mh पंधरा कार मॉलचे संचालक आहेत आणि त्यांचं जे त्यांची जी संघर्ष कहाणी ही खरंच प्रेरणादायी आहे. अगदी सर्वसामान्य घरातला व्यक्ती एखादं व्यवसाय एखादा व्यवसाय उभा करण्याचं स्वप्न बघतो आणि त्यांना ते यश येतं, हीच एक संघर्ष कहाणी ही सर्वांसमोर आणण्याचा आपण प्रयत्न करतोय. प्रथमतः निलेशजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे news twenty four Maharashtra live मध्ये.
हं.
नेमकं तुम्ही तुमचं जी कहाणी सांगितली ती अगदी चांगलीच आहे. काय सांगाल, नेमकं कसा प्रवास सुरू झाला तो? तुमचं बालपण कुठे गेलं?
माझं बालपण सातपूरला गेलं.
हां, मग कसं तिथून शाळेत तुम्हाला काय आवड होती अगोदर, आई वडील काय करायचे?
आई वडील शेतीच करायचे.
हां हां हां. मग पुढे शिक्षण सातपूरमध्ये झालं?
शिक्षण माझं एच पी टी कॉलेजला झालं.
हां हां
दहावीपर्यंत सातपूरला होतं जनता विद्यालयामध्ये.
हां हां.
त्यानंतर एच पी टी कॉलेजला ग्रॅज्युएशन झालं माझं.
मग काय ठरवलं होतं आयुष्यामध्ये की आपण काय केलं पाहिजे?
आयुष्यामध्ये पहिल्यापासून बिझनेसचीच आवड होती, पण घरची परिस्थिती नव्हती, त्यामुळे काही दिवस जॉब करावा लागला.
हां हां. कुठे जॉब करत होतात?
सातपूरलाच कपड्याच्या दुकानमध्ये जॉब केला आपण.
बरं, मग तो जॉब करत असताना काय वाटायचं नेमकं?
जॉब करून भेटायचा पगार भेटायचा, पण त्याच्यात कसं आहे, गरज पूर्ण व्हायची फक्त, स्वप्न नव्हते पूर्ण होत.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
तेव्हापासून ठरवलं आपण बिझनेस करू.
पण मग बिझनेसमध्ये वेगवेगळ्या आयडियाज आता आपण बघतोय की सोशल मीडियावर वेगवेगळे लोक वेगवेगळी माहिती देत असतात.
हम्म, हम्म.
नेमकं बिझनेस काय करायचा हे ठरवलं असेल तुम्ही अगोदर?
बिझनेस तर पहिले कपड्यांचाच ठरवला होता.
हां
व ते सत्तर ऐंशी हजार रुपये साचलेले होते. ते काही आईचं सोनं वगैरे होतं ते मोडलं.
हां हां. अच्छा,
दोन तीन लाख रुपये केले जमा. त्याच्यानंतर कपड्यांचा व्यवसाय चालू केला.
बरं.
दीड वर्ष व्यवसाय केला, पण त्यात काही यश नाही आलं. पण होते ते पैसे गेले.
म्हणजे नेमकी काय अडचण आली मध्ये?
मी आता कसं आहे, लोकांना माल द्यायचो, कपड्यांचा माल द्यायचो. लोक माल घेऊन टाकायचे, पैसेच देत नव्हते, नाटके करायचे. भरपूर जणांनी पैसे डुबून दिले, काही नाही दुकान बंद करून पळून गेले.
अच्छा, म्हणजे तुम्ही होलसेल द्यायचे माल?
हो, होलसेल द्यायचो दुकान आल्यानं.
हां हां हां. तिथे लॉस आल्यावर नेमकं मग तुम्ही काय मनात विचार केला होता?
परत दुसरा बिझनेस करू आपण.
हां,
पण माझा मोठा भाऊ होता, तो म्हणे, तू गाड्यांचा व्यवसाय कर माझ्यासोबत.
ओके.
मग त्याच्यासोबत मग मी गाड्यांच्या व्यवसायाला सुरुवात केली.
पण बऱ्याच वेळा काय होतं की अनेक जे तरुण आपण बघतोय, एखाद्या व्यवसायामध्ये लॉस आला तर खचून जातात की आता नको, किंवा आता तुम्ही जसं बोलले की तुमचे पैसे अनेकांनी डुबवले, पण लोक मग सोडून देतात की नको आता आपण काहीतरी एखादी छोटीशी नोकरी करू, त्यावरच आपलं घर चालेल.
हम्म, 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 हा, हम्म, हम्म, हम्म.
मग तुम्हाला असं वाटलं नाही?
की आता काही अ, नाही करावं, ज- नोकरी करावी असं?
नाही, मनात एकच होतं, बिझनेसच करायचा.
हां.
छोटा का होईना पण बिझनेसच करायचा. पण मोठ्या भावाचा सपोर्ट होता, कर दोघं मिळून आपण करू, व्यवसायच करू.
बरं. मग आता तुम्ही जे एम एच पंधरा कार मॉल सुरू केलं, एम एच पंधरा हे नाव का बरं दिलं तुम्ही त्यांना?
हो. हम्म. आमच्या मनात एकच ध्येय होतं, नाशिकच्या प्रत्येक गावात प्रत्येक शहरात लोकांच्या दारामध्ये एम एच पंधराच गाडी दिसली पाहिजे.
बरं. मग आता आपल्याकडे आपलं जे हे आहे मॉल कुठे आहे?
कॉलेज रोडला एक, गंगापूर रोडला दोन कार मॉल आहे आपले.
दोन कार मॉल आहेत. या कार मॉलमध्ये विविध प्रकारच्या गाड्या असतात, कोणत्या कोणत्या आहेत सध्या अवेलेबल?
आता आपल्याकडं एक लाख पस्तीस हजार रुपयापासून तर पन्नास लाख रुपयापर्यंत गाडी.
बरं.
नाईन्टी पर्सेंट आपल्याकडे एम एच पंधराच गाड्या असतात.
हां हां हां.
आपल्याकडे कस्टमर येणारे जे आहे नाशिकचे प्रॉपरच कस्टमर असतात जास्त करून.
जास्त.
हो.
मग त्याच्यावर तुम्ही काय ऑफर्स वगैरे ठेवलेल्या आहेत की काय?
ऑफर देतो ना आपण कस्टमरला, सर्व्हिसिंग वगैरे करून देतो, गाडीला रबिंग पॉलिश वगैरे करून देतो आपण.
पण आता आपण बघतोय की अनेक कॉम्पिटिशन मोठ्या प्रमाणात वाढलंय, प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे.
हो. हो.
तुमचंही क्षेत्र तसं काही कमी राहिलेलं नाही, प्रत्येक ठिकाणी कॉम्पिटिशन आहे.
हो. हम्म.
मग या कॉम्पिटिशन काळामध्ये टिकून राहण्यासाठी तुम्ही कसे प्रयत्न करतात?
आम्ही कस्टमरला वेगवेगळ्या ऑफर देतो, त्याच्याने आमचे जे कस्टमर आहे ते आमच्याशी जोडतात.
बरोबर. पण मग असंही वाटतं कधी कधी की एखादी ऑफर आपल्याकडून लॉसमध्ये पण जाते, मग त्यावेळेस पण आपण धैर्याने अ, उभं राहिलं पाहिजे.
हो. आता कसं मार्केटमध्ये टिकण्यासाठी तर ऑफर द्यावंच लागतं. ऑफर दिल्या तर कस्टमर पण आपल्याकडे येतात.
बरोबर. बरोबर.
मागे आम्ही ऑफर ठेवली होती टाकी पॅकची, जो कोणी गाडी घेणार आम्ही त्यांना टाकी पॅक करून द्यायची डिझेलची, पेट्रोलची असले तर पेट्रोलची टाकी पॅक कर पॅक करून द्यायचं.
अच्छा, डिझेल डिझेल. हां हां हां. पण मग या ऑफर्स तुम्ही ठेवतात, लोक येतात तुमच्याकडे, हा रिस्पॉन्स कधीपासून जास्त मिळायला लागला तुम्हाला?
हो.
हे कधीपासून तुम्ही हा साधारणतः दोन हजार सोळा पासून हे सुरू केलेलं आहे?
हो, सोळापासून आहे, पण दोन हजार वीस एकवीस नंतर आम्हाला जास्त ग्रो यायला लागला ऑफर्स.
आता मागे अ, कोरोनाचा काळ गेला, खरं तर कोरोना काळात अनेक बिझनेस हे बंद पडले.
हो. हां.
तुम्ही त्या काळात कसे टिकून राहिलात? कारण अनेक कोणी गाडी घेत नसेल मला तरी वाटतं, कारण बहुतांश मार्केट हे ठप्प झालेलं होतं.
हम्म, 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 हम्म.
मग त्या काळात अ, तुम्हाला अंगावर पण सगळं पोसावं लागलं असेल,
हो.
मग ते कसं मॅनेज केलं सगळं?
तरी घ्यायचे लोक गाड्या, ज्यांना खूप गरज आहे गाडीची. आता बस सेवा, रेल्वे सेवा या सगळ्या सेवा बंद होत्या. ज्यांच्याकडे होते पैसे ते कमी बजेटमधल्या गाड्या घ्यायचे, दोन अडीच तीन लाख चार पाच ह्या रेंजच्या गाड्या घ्यायचे लोक. कोरोनामध्ये
पण सध्या हा सध्या मार्केटमध्ये कोणती गाडी अ, जी तुमच्याकडे आहे आणि ती जास्त लोकांना आवडतीये, चालतीये चांगली मार्केटला?
आता पेट्रोलमध्ये बघायला गेलं तर Swift, I twenty I twenty i ten या गाड्यांना खूप डिमांड आहे.
हां हां.
इतर इतर गाड्यांपेक्षा यांना जास्त डिमांड आहे.
हो, खूप डिमांड आहे.
मग सध्या लोकांचा कल त्याकडे जास्त आहे.
हो, जास्त आहे.
साधारणतः काय वाटतं की लोकांना तुम्ही काय आव्हान कराल की आता या क्षेत्रामध्ये तुम्हाला ज- चांगली माहिती आहे, कोणत्या गाड्या जास्त प्रमाणात म, घेतल्या पाहिजे?
हम्म. हम्म.
कारण आपण बघतोय की हल्ली मेंटेनन्समुळे पण लोक बरेचसे अ, त्रास त्यांना होतो की मेंटेनन्स, पेट्रोल परवडत नाही.
हम्म. हां. हम्म. हम्म.
काय सांगाल तुम्ही, एक आव्हान काय कराल?
तर मिडल क्लासमध्ये जर कस्टमर असेल तर त्यांच्यासाठी मारुतीच्या गाड्या एकदम बेस्ट आहे, झिरो मेंटेनन्स आहे. त्यांना ॲव्हरेज वगैरे चांगलं आहे, मेंटेनन्स झिरो आहे. होंडाईमध्ये जर घेतलं तर I ten, I twenty, Creta वगैरे गाड्या पण चांगल्या आहे, कमी मेंटेनन्स आहे.
आता तुम्ही हे काम करताय, तुमचा व्यवसाय चांगला स्थिर स्थावर झालेला आहे, चांगलं बघताय.
हम्म.
आईवडिलांना काय वाटतं आता की एक आपल्या मुलाने अगोदर नोकरी सोडली होती, व्यवसायात यश येईल की नाही येईल, आता काय वाटतं त्यांना?
हम्म. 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 आनंदच आहे ना. आई वडिलांना तर उलटा आनंद आहे, आपला मुलगा मोठा होतोय.
बरोबर. मग या काळामध्ये तुमच्या मित्रांनी कशी तुम्हाला साथ दिली?
आता तसं बघायला गेलं तर कोणी कोणाचं नसतं. <laughs> जे काय ते आपल्यालाच उभं राहावं लागतं.
<laughs> खरंय. बरोबर. म्हणजे संकट काळात मित्र येत नाही असंही म्हणतात.
नाही, कोणी येत नाही कामा.
पण तुमचा बंधू मात्र तुमच्या पाठीशी उभं राहिला.
हो, मला पूर्ण सपोर्ट माझ्या मोठ्या भावाचाच होता.
खर तर nilesh bhandure आपल्या सोबत होते. nilesh bhandureनी जे काही कमी शब्दात सांगितलं पण उत्तम सांगितलेलं आहे. त्यांचं मत जे आहे की त्यांनी आता जो शेवटचा उल्लेख केला की संकट काळात बरेचसे लांब निघून जातात. जेव्हा आपल्यावर काहीतरी दुःखाचा विषय असतो किंवा एखादं संकट येतं तेव्हा मदतीला फार कमी लोक येतात, मात्र जेव्हा आनंद असतो तेव्हा सगळेच लोक जमा होतात. मात्र या काळामध्ये त्यांच्या मोठ्या बंधूने त्यांना सपोर्ट केला आणि एक भाऊ म्हणून जेव्हा आपल्या पाठीशी उभा राहतो तेव्हा काहीतरी वाटतं की करण्याची आपल्याला जिद्द मिळते, प्रेरणा मिळते. आणि त्यांचा एम एच पंधरा हा कार मॉल जो आहे नाशिकमध्ये आहे, दोन ठिकाणी त्यांचे हे कार मॉल आहेत. त्यामध्ये विविध प्रकारच्या गाड्या या त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तुम्हाला कमी पैशामध्ये कमीत कमी किती रेंज सांगितलं तुम्ही?
एक आपल्याकडे एक लाख पस्तीस हजार रुपयापासून तर पन्नास लाख रुपयापर्यंत गाडी.
एक लाख पस्तीस हजार पासून तर पन्नास लाख रुपयापर्यंत विविध प्रकारच्या गाड्या या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर तुम्ही एकदा या एम एच पंधरा कार मॉलला नक्की भेट द्या आणि तुमचं गाडीचं स्वप्न पूर्ण करा. इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात नवीन पाहुण्यांसोबत. तोपर्यंत पाहत राहा news twenty four Maharashtra live.